मित्रांनो नमस्कार सर्वांना, राम राम, जय शिवराय, जय भीम. बघा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण बघा एखाद्या भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये जर चमचा असेल तर तो चमचा त्याच ताटामध्ये राहून त्या ताटामधीलच पदार्थ हे रिकामे काम कर रिकामं करतो. चमच्याचं काम हे आहे ज्याच्यासोबत राहायचं त्याला रिकामं करणं, त्यांना संपवणं, त्याचं अस्तित्व संपवणं हे काम चमच्याचं आहे. आपल्याला आज या चमच्याविषयी बोलायचं आहे. ते मी नाही बोललो, कोण कुणाची इज्जत काढली आहे, कोण कुणाला झापलंय हे तुम्हाला ह्या व्हिडिओतनं कळणार आहेच. तुम्ही फक्त व्हिडिओ हा शेवटपर्यंत न पळवता बघा आणि तुम्हाला व्हिडिओमधला कुठलाही एखादा मुद्दा आवडला असेल तर पटकन दहा ते पंधरा ग्रुपमध्ये शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि सगळ्याला एक कळकळीची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण आपण असेच व्हिडिओ आणतो आणि ज्यावेळेस व्हिडिओ पोस्ट करेन त्यावेळेस तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ येतील, कारण आपले व्हिडिओ योग्य ते लोकांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे सर्वांना विनंती आहे सबस्क्राईब करा आणि समविचारी लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवायचं काम करा. बघा आजचा विषय आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना शिंदे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना uddhav thackeray ह्या तिघांची चर्चा एक महिन्यामध्ये चालू झाली. ते म्हणजे युतीसाठी की मनसे शिवसेना युती होणार आहे, शिवसेना uddhav thackeray यांची. हे एवढं पेरलं गेलं की खूपच. पण याच्या माध्यमातून राऊतांचा इतिहास महाराष्ट्राला माहीत आहे, उबाठाचा इतिहास माहीत आहे, सर्वांचा इतिहास माहीत आहे. आम्ही आम्ही कडवट शिवसैनिक होतो, पण आता आम्ही शिंदेसोबत आहोत. ह्याचे पण कारणं भरपूर आहेत असं खूप लोक म्हणतात. आता मित्रांनो आपल्याला याच विषयावरती बोलायचं आहे. मनसेचे एक मोठे नेते, तुम्हाला त्यांचं मी सांगणार आहे sandip deshpande विषयानंतर, पण sandip deshpande म्हणजे विश्वासू नेते मनसेचे आणि मनसेची भूमिका ते मांडतात आणि ते कुठल्या गोष्टी बोलतात तर ते राज ठाकरेंना माहिती नसेल असं मुळीच नाही. राज ठाकरेंच्या मर्जीशिवाय किंवा राज ठाकरेंना माहिती असल्याशिवाय ते असे वक्तव्य करतील याची मला तरी गॅरंटी नाही. म्हणजे याचा अर्थ ते बोलले ते राज ठाकरेंच्या संमतीनेच बोलले या ठिकाणी आपण गृहीत धरू. मित्रांनो आता नेमकं झालंय काय, त्यांनी झापलंय कुणाला? त्यांनी झापलंय दोघांना, uddhav thackeray आणि संजय राऊत यांना. कसं झापलंय, काय नेमकं हे प्रकरण नेमकं कसं झालंय हे आपण या व्हिडिओमधनं मित्रांनो पाहणार आहोत. मित्रांनो सध्या आपलं चॅनल हे लहान आहे, या चॅनलला आपल्या आर्थिक मदतीची खूप गरज असते, त्यामुळे तुम्हाला मी खाली स्कॅनर देतो, तुम्ही त्यावर स्कॅन करून गुगल पे, फोनपे कुठून तुम्ही आपल्याला आर्थिक मदत तुम्हाला हवी तेवढी तुम्ही करू शकता. बघा विश्वप्रवक्ते आणि चमचा असं डायरेक्टली संदीप देशपांडे यांनी संजय राऊतांना म्हणलंय. आता विश्वप्रवक्ते कोण आहेत त्यांनी स्पष्ट पूर्ण जगाला माहित आहे की स्वतःहून स्वयंघोषित विश्वप्रवक्ते कोण आहेत. काय झालं होतं, संजय राऊतांनी एक गोष्ट बोलली होती, ते म्हणजे आम्हाला कोणी प्रश्न विचारू नये, फक्त प्रश्न हे आम्ही विचारणार, आम्हाला कोणी प्रश्न विचारायचंच नाही. जसं राहुल गांधीचं आहे बघा, प्रश्न राहुल गांधी विचारणार, राहुल गांधीला कोणीही प्रश्न विचारायचा नाही, ते काही असो, फक्त प्रश्न विचारणे, उत्तर येत असतील, उत्तर कोण सांगत असेल तर पळून जाणे, हे यांचे ठरलेलं आहे. आता इलेक्शन कमिशनवर प्रश्न विचारले या लोकांनी, ज्यावेळेस इलेक्शन कमिशन मिटिंगला बोलवतं, या बैठक घेतो, सांगतो काय आहे ते, त्यावेळेस हे लोक पळून जातात. हे असे लोक आहेत हे. म्हणजे आम्हाला कोणी प्रश्न विचारू नये हे संजय राऊत बोलतात. कुणाला बोलतात? मनसेच्या लोकांना. अरे मनसेचे लोक फक्त तुमचं ऐकून घेतलेत, नशीबाने तुम्हाला ते मारले नाहीत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रश्न कोण विचारतो महाराष्ट्रामध्ये? कुठला विषय असो किंवा विषय नसो, कुठली गोष्ट असो नसो, फक्त प्रश्न विचारतो कोण गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत. मॅटर काही होऊ द्या, देणं काहीच नाही, फक्त प्रश्न विचारणार संजय राऊत. सकाळी नऊ वाजता येऊन कंटिन्यू रेग्युलर. हे मी बोलत नाही, हे जे बोलतायत ना हे संदीप देशपांडेंनी बोललेलं आहे. जे मी काय आजचं काय विषय मांडतोय तो पूर्ण विषय हा देशपांडे यांनी मांडलेला आहे. फक्त मी व्यक्त होतोय माझ्या पर्सनल ओपिनियन, माझ्या पर्सनल भाषेमध्ये. आता ताटातील चमच्यानं ताटामध्येच राहावं, दुसऱ्याला ताटाबाहेर येऊन घास भरवू नये. हे ताट म्हणजे शिवसेना आहे, त्यामधील चमचा म्हणजे संजय राऊत आहे, हे देशपांडेंना स्पष्ट बोलायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की संदीप देशपांडेंनी नरकातील स्वर्ग राऊतांचं वाचलं होतं, त्यांच्यावरती काहीतरी परिणाम झाला असेल आणि ते राऊताची बाजू घेतली, पण असं नाही. नरकातील स्वर्ग वाचणं वेगळं आणि बाजू घेणं ह्या दोन्हीही गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. आता ताटामधील शिवसेना हे ताट आहे, त्यातील हा चमचा आहे, ह्या चमच्याने ताटाबाहेर येऊन लोकांना घास भरवायचे काम करू नये असं हे देशपांडेंनी स्पष्ट बोललेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला मी तो व्हिडिओ सोबत दावू शकत नाही, कारण त्यामुळेच आपल्याला एक मोठा प्रॉब्लेम आला आहे कॉपीराईटचा, त्यामुळे तुम्ही जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता, मीडियावरती आहे. आता ताटातील ह्या चमचा शिवसेना रिकामं करत आहे, कारण दिवसेंदिवस त्यातनं लोक बाहेर पडत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. पण यांनीच काही दिवसापूर्वी संपलेल्या पक्षासोबत आम्हाला युती करायची नाही असं ते स्पष्ट बोललं होतं. अरे बघा, तो काय काळ होता, आता काळ कुठं बसलाय. त्यावेळेस दुसरे आपल्याकडे युती करायला यायचे, आता आपली अवस्था अशी झाली की आपल्या संग कोण युती करायला तयार होत नाही. अरे काय हसावं की रडावं हे कळत नाही.
आता युतीचं काहीच नाही, फक्त चमच्याचा खणखणाट चालू आहे. raj thackeray यावरती काहीच नाही बोलले, uddhav thackeray तयार असतीलही पण त्याकडनं रिस्पॉन्स काय नाही, कारण बुडलेल्या जहाजामध्ये कुणी बसायला तयार होईल का हो? सिंपल प्रश्न आहे. लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, मावळत्याला टाटा करतात. मग हे ठाकरे साहेब हे उगवतात का मावळ मावळते आहेत हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. असो, आता जनतेच्या मनामध्ये काय आहे बघा, जनतेच्या मनातील, शिवसैनिकांच्या मनातील, महाराष्ट्राच्या मनातील हे वाक्य प्रामुख्याने uddhav thackeray हे म्हणतात. तुम्ही आतापर्यंत ऐकले असेल हे. मग त्यावेळेस यांचा एक खडा सवाल आहे, शिवसैनिकाच्या मनामध्ये, महाराष्ट्राच्या मनामध्ये, जनतेच्या मनामध्ये महाबळेश्वरच्या अधिवेशनामध्ये raj thackeray हे शिवसेनेचे कार्याध्यक्ष कार्याध्यक्ष व्हावं ही इच्छा होती, पण त्यावेळेस राज ठाकरेला कार्याध्यक्ष न करता कार्याध्यक्ष उद्धव ठाकरेंना केलं. मग कुणाला कळलं हो जे लोकांच्या मनात काय आहे ते? त्यापुढे त्याने बोललं, लोकांच्या मनातील यांना तर कळत असतं तर लोकांनी मतदान ह्यांना हिंदुत्वावरती केलं होतं, लोकांनी मतदान याला यांना मराठी मुद्द्यावरती केलं होतं, पण त्यांनी तो जनादेश नाकारून त्यांनी एकोणीसमध्ये काकाच्या मांडीवर जाऊन त्यांनी बसले, त्यांनी काँग्रेसला जवळ केलं. त्यावेळेस यांनी कुठं लोकांच्या मनातील बघितलं होतं, यांना त्यावेळेस कुठं लोकांच्या मनातील कळलं होतं, असा खडा सवालही त्या ठिकाणी देशपांडेंनी केलेला आहे. प्रथमतः मी मनसेवरती बोलतोय, कारण ते बोलले एवढं भारी, त्यावरती मला व्हिडिओ लगेच करावा वाटला. आणि मी या व्हिडिओची अशी आशा करतो तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल करा व्हायरल करा. आता दोन हजार बावीस मध्ये स्वतःचे चाळीस आमदार फुटून गेले. स्वतःच्या चाळीस आमदारांच्या मनात काय आहे, स्वतःच्या सोबतच्या मंत्र्यांच्या मनात काय आहे हे त्यांना कळलं नाही. आणि हे लोकांच्या मनात काय आहे, महाराष्ट्राच्या मनात काय आहे, जनतेच्या मनात काय आहे हे कसं बोलू शकतात, हा सुद्धा खडा सवाल देशपांडेंनी केलेला आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या मनामधलं काय कळणार आहे हो, ह्यांच्या स्वतःच्या घरातल्याच्या मनातलं कळत नाही. काल भास्करराव जाधव हे बोलता बोलता बोलले की शरद पवारांना सोडून मी मोठी चूक केली. आपण याविषयी बघा काल व्हिडिओ पोस्ट केलाय, जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या कालचा. भास्करराव जाधव म्हणतात की मी शरद पवारांना सोडून चूक केली. का चूक केली? कारण त्यांना इकडं हवं ते भेटले नाही आणि ते बोललात की शरद पवार हे सच्चा माणूस आहे, त्याचा अर्थ uddhav thackeray कसे आहेत, हा एक इथं प्रश्न पडतो. आणि त्यानंतर लगेच हा चमचा परत कालपासून टार्गेट जाधवांना करून सारखं मीडियावरती बरगळत आहे. हे सगळं काही सोशल मीडियावरती, न्यूज चॅनलवरती अवेलेबल आहे मित्रांनो. माझ्या मनातील काय बोलत नाही का लोक म्हणतात हा त्याला चाटुगिरी करतो, हा गोदी मीडिया आहे, कसली मीडिया आहे. अहो आम्ही कसलीही मीडिया नाही, आम्ही हिंदुत्वाची बाजू घेऊन बोलतो, पण मला तुम्ही सांगा, तुम्ही कमेंट करताय, तुम्ही कसली मीडिया आहे, तुम्ही कुणाचं काय काय चाटतायत, हा इथं हा एक प्रश्न मला पडला होता. पण sandip deshpande यांनी पुरती uddhav thackeray आणि संजय राऊत विश्वप्रवक्ते चमचे यांची खणकावून जिरवली आहे आणि यांना चांगलं झापलंय असं मला तरी वाटतं याच्या माध्यमातून. असा sandip deshpande विषयी तुम्ही व्हिडिओ मित्रांनो जाऊन बघून घ्या एक वेळेस, तो व्हिडिओ अवेलेबल आहेत मीडियावरती, जाऊन Sandeep Deshpande on Shivsena U B T टाकून बघा, तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ येऊन जातील. तुम्ही आनंद घ्या व्हिडिओ पाहून, कारण असे व्हिडिओ म्हणजे फक्त ठाकरेंना गरज आहे मनसेची, राज ठाकरेंची, ठाकरेंना नाही मनसेंच्या. मनसे हा स्वाभिमानी आहे आणि राहील ही, कारण त्यांची भूमिका ही हिंदुत्वाची आहे. तुमचं मित्रांनो एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करून कमीत कमी दहा लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवायचं काम करा. नमस्कार, राम राम. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.